Hello guys, welcome back to my channel. तर आता झालो आम्ही शॉपिंगला आणि शॉपिंग आम्ही आता आमच्याकडे महालक्ष्मी आहेत आणि गणपती बाप्पा पण येणार आहेत आता लवकरच, एक आठवडाभर राहिला आता गणपती बाप्पाचं आगमन. आणि तेच आम्ही डेकोरेशनचं वगैरे सामान घ्यायला चाललो, आई आणि मीच चाललो. आणि लेकरं बस, लेकरांना सांभाळायला कोणीच नाही, त्याच्यामुळे त्यांना सोबतच घेऊन जावं लागते. आणि आज लय डेंजर पाऊस आला होता, संपूर्ण आता उघडलं आणि कपडे काही सुकायचं नावाच घेण्यात आलं. तर मी इथं गॅलरीमध्ये आले कारण तिकडे जास्त लाईट येणार असेल त्याच्यामुळे. तर आम्ही दाखवते तुम्हाला काय काय सामान घेतलं काय काय नाही. आता चालले मी मार्केटला, पोलीस पप्पा यायला त्यांची वाट बघायला चाबी ठेवण्यासाठी. आई चालू म्हणाले. तर भेटते तुम्हाला थोड्या वेळाने. हाय गाईज, फायनली आता घरी आले आणि सामान वगैरे घेतले मी गौरांसाठी. यावर्षी आम्ही लक्ष्मी बसवणार आहोत आणि गेल्या वर्षी बसवणार होतो पण काही कारणामुळे ते आम्ही कॅन्सल केलं बसवणं. तर यावर्षी सगळं डन झालं आहे. डेकोरेशनचं पण घेतले सामान थोडंफार आणि थोडंफार राहिले. आणि दोन्ही लेकरं झोप गेली त्याच्यामुळे जास्त काय शॉपिंग करता आले नाही. तर जे जे घेतले ना तेच तुम्हाला दाखवते मी, ते कसं वाटते मला सांगा. आणि तर यावर्षी खूप छान असं आमच्या घरामध्ये म्हणजे अलगच खुशी होणार आहे. आणि गणपती बाप्पा पण येणारच आहेत आता काही दिवसांवरतीच राहिले, त्याची पण तयारी चालूच आहे आता. आणि दोन दिवसाखा म्हणजे काल आले मी, सोमवारी आले. व्हिडिओ पोस्ट केला नाही, काहीतरी प्रॉब्लेम झाला. आणि पिलूच्या अन्नप्राशनचा पण व्हिडिओ पोस्ट केला होता पण काही कारणामुळे ते काय माहीत काय झालं आता ते पिलूच्या पप्पाला विचारते काय झालं काय नाही, त्यांनी बघतात तेव्हा मी ते व्हिडिओ पोस्ट करते. तर थोडं समजून घ्या कारण खूप लेट यायला ते व्हिडिओ. आणि जे कालचा उज्जैनचा व्हिडिओ होता ते पण येणार झालं, काय माहीत काय झालं ते विचारते पोलीस पप्पाला काय बोलतात काय नाही, त्यानंतर व्हिडिओ पोस्ट करते. तर चला व्हिडिओ तुम्हाला दाखवते काय काय घेतले सामान. तर फर्स्ट जे आहे हे आहे बघा, कंबरपट्टा आहे, तुम्हाला काढून दाखवते. काय पिऊ नक्षू, थोडं लेकरांना इग्नोर करा बरं, लेकरं लय परेशान करायला. एवढी छान क्वालिटीमध्ये भेटले आम्हाला, एक नंबर क्वालिटी. हे बघा असं आहे, हे ना इथून काढावं लागेल. हां हे बघा असं आहे. दोघींना पण आम्ही सेम घेतलेत, सोबत आईला घेऊन गेले कारण आईला थोडंफार समजते. आणि दुसरं जे आहे दाखवते तुम्हाला, एक नक पिहून दोन्ही पण सेमच आहेत, पिहू जवळ आहे तिने खेळायली. तर दुसरं दाखवते मी, काचाच्या बांगड्या घेतल्या नाहीत आणि ह्या घेतल्या अशा प्लास्टिकमध्ये. दाखवते तुम्हाला. हे बघा, अशा प्लास्टिकमध्ये घेतल्यात मी. जेवढं म्हणजे आपलं जसं हे करता येईल ना तसं घालता येते हे बांगड्या. <laughs> एक रेड कलर आहे आणि हा एक कलर आहे ग्रीन. कारण हे दोनच असे कलर छान वाटतात, दुसरे कलर छान नाही वाटणार, त्याच्यामुळे मग आम्ही हे दोन घेतले. तर कसं वाटतं मला नक्की सांगा. आणि काय बिल्लू, आणि नेकलेस तर एवढं मस्त भेटलं आम्हाला एक नंबर क्वालिटीमध्ये आणि कमी पैशामध्ये. दाखवते. आई आईसोबत असल्यावर काही टेन्शन नाही, <laughs> भाऊ वगैरे करायचं आई बरोबर करते, त्याच्यामुळे मग मी आईलाच घेऊन गेले. हे बघा, हे घेतलं मी एक. असं कॅमेऱ्यामध्ये मी आता रिंग लाईट लावलं त्याच्यामुळे असं वाटत असेल, पण ना एकदम एकदम लय भारी आहे हे दिसायला. हे वरती येणार आहे आणि दो म्हणजे दोन्ही पण वरचे सेम आहेत आणि खालचे पण लॉंग सेमच आहेत आणि पोती पण सेमच आहेत. हे बघा तसंच आहे हे पण दिसायला ना. आणि थोडं राहिले सामान घ्यायचं, पण लेकरं झोपले होते त्याच्यामुळे मग आम्ही दोघीच गेलो होतो, मग नाही झाला. आता संडेला जाते आणि जे काय राहिले ते शॉपिंग करते बाकीचे. आणि मला पण साडी घेतली मी, ती पण दाखवते तुम्हाला. एक मिनिट हा. चिकू, हे बघा, जास्त म्हणजे हे करणार नाही आम्ही. बघू शकता, जवळून दाखवते तुम्हाला डिझाईन, लय भारी आहे. लॉंगमध्ये आहे, दोघींना पण सेमच घेतलेत, लॉंगमध्ये आणि शॉर्टमध्ये पण. तीनच घालणार आहे मी. आणि नथ पण घेतली त्यांना अशी दोघीला पण. हे बघू शकता तुम्ही, नथ पण घेतली. त्यानंतर हे माझ्यासाठी घेतलं बरं, कसं दिसते मला सांगा. कधीतरी म्हणजे फोटो वगैरे काढायचा असतील, व्हिडिओ व्हिडिओ तर जास्त बनवणार चालले मी आता. फोटो वगैरे साडी वगैरे घातली ना तर त्याच्यावरती हे छान वाटेल चोकर. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे. आणि हे घेतले पोत मंगळसूत्र मोठ्यांमध्ये, मोठ्या वाटीचे आहेत, छान दिसते ना त्याच्यामुळे हे लॉंग आहे बघा. याची पण क्वालिटी एक नंबर आहे बरं, खूप छान आहे. दोघींना पण सेमच घेतले आम्ही, कारण अलग अलग घेतलं तर छान नाही वाटणार, त्याच्यामुळे मग असं घेतलं आहे आम्ही. हे बघा, भारी आहे फोटो.
तर अजून सामान घ्यायचं आहे, घेतलं ना तर तुम्हाला दाखवते मी. तर अजून सामान घ्यायचं आणि मला जे कोणती साडी घातली ते दाखवते तुम्हाला. हे बघा आमचं पिलू असं करायला. काय पिलू काय असं नाही तुटते राजा, तुटते आपल्या दिदीच आहे छोट्या, आपली छोटी लक्ष्मी माता नाही तिचं आहे, नाही तुटत. आणि नवीनच साड्या घेतल्यात आम्ही लक्ष्मींना. हे बघा असं घेतलं, एक रेड आणि एक ग्रीनमध्ये घेतली. हे आता नंतर साड्या घातल्या ना तेव्हा छान वाटते, तेव्हाच दाखवते तुम्हाला मी. तर मला कोणती साडी घेतली ते दाखवते तुम्हाला. खूप आता ट्रेंडिंगमध्ये आहे इन्स्टावरती. मी पहिलेच घे घेणार म्हणजे गेले पण होते बघायला, आई म्हणले की ही कलर नको तुला छान नाही दिसणार, आणि ते कलर आता सगळ्यांकडे झाला आहे क्रीम कलरमध्ये, मग ते आता बोर झाले, त्याच्यामुळे म्हणजे हा कलर घेतला आहे ब्लूमध्ये. कसे वाटते मला सांगा. आता याच्यावर एक एक नंबर ब्लाऊज शिवणार आहे मी, आणि लक्ष्म्यांना किंवा आता पिलूच्या बाप्पाचा बड्डे यायला आहे तेव्हा घालते मी. हे बघा ही घेतली साडी मी माझ्यासाठी, आणि दुसरी घेतली. पिल्लू कुठे आहे ती? बाहेर आहे वाटते ती साडी, बाहेर आहे ती साडी, मी त्या रूममध्ये ठेवले दाखवते. आणि दुसरी पण घेतली ती पण दाखवते. ही एक घेतली बघा, याचा हा असं आहे पूर्ण वर्क स्टोन आहे याच्यामध्ये, आणि एकदम सॉफ्ट कपडा आहे, जिम्मीचोमध्ये आहे बरं. पूर्ण साडीला असं वर्क दिले. आता याच्यावरचं पण ब्लाऊज शिवायला टाकते मी, खूप छान वाटेल हे पण. तर अशी काही शॉपिंग केली आम्ही पटकन. तर बघू नंतरचे जे शॉपिंग करेल ते मी तुमच्यासोबत नक्की शेअर करते. तर भेटते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि इकडं पाठीमागे बघा हे, हां लय डेंजर खतरनाक आहे, टॉपचा विषय आमच्याकडे है ना पिलू. तर बाय बाय, बाय बाय कर पिलू, बाय. लाईक करा, Like करा,
Bye. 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 Bye.
Like करा, Subscribe करा.
Bye.
अ, कुठून
Kotor.
तुम्ही, कुठून?
Kotor.
नांदेडहून.
Nario. Ma.
Bye bye guys, bye bye guys,
Angkai. Bye bye.
bye.